नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक तीन दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता, उपघटक एक रुपये पैसे रुपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे, व्यवसाय एक. प्रश्न पहिला, एकशे पन्नास पैसे बरोबर किती रुपये? विद्यार्थी मित्रांनो, एक रुपया बरोबर शंभर पैसे. बघा, हे जर आपल्याला माहिती असेल तर सुरुवातीला पाव रुपया म्हणजे पंचवीस पैसे, अर्धा रुपया म्हणजे पन्नास पैसे, पाऊण रुपया म्हणजे पंच्याहत्तर पैसे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. मग आता एकशे पन्नास पैसे म्हणजे काय, तर एक रुपया आणि पन्नास पैसे म्हणजे किती होणार, तर दीड रुपया. एकशे पन्नास पैसे म्हणजे दीड रुपया. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दीड. मित्रांनो, शंभर पैसे अधिक पन्नास पैसे, शंभर पैसे म्हणजे एक रुपया, पन्नास पैसे म्हणजे अर्धा रुपया, मग एक आणि अर्धा किती होणार, दीड. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दीड. प्रश्न नंबर दोन, ऐंशी पैसे अधिक नव्वद पैसे बरोबर किती पैसे? मित्रांनो, आपल्याला दिलेले आहेत पैसे आणि उत्तर पण पैशातच विचारलेलं आहे. बघा या ठिकाणी ऐंशी पैसे अधिक नव्वद पैसे आपण करणार बेरीज, शून्याशी शून्य, आठ आणि नऊ, आठ दोन सोळा आणि एक सतरा, म्हणजे एकशे सत्तर पैसे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे सत्तर पैसे. प्रश्न नंबर तीन, पंचवीस पैशांना एक याप्रमाणे आठ रंगीत खडू किती रुपयांचे? विद्यार्थी मित्रांनो, पंचवीस पैसे, आता सगळ्यात अगोदर एक रुपया बरोबर शंभर पैसे हे आपल्याला माहिती असायला हवं. बघा आता पंचवीस पैशांना एक याप्रमाणे आठ रंगीत खडू किती रुपयांचे? आता हे आहे पंचवीस पैसे, पंचवीस पैशांना एक याप्रमाणे म्हणजे पंचवीस गुणिले आपण करणार आठ. पंचवीस आहेत पैसे, आठ आहेत रंगीत खडू, यांचा होईल गुणाकार. म्हणजे एका रंगीत खडूची किंमत आहे पंचवीस पैसे, आठ रंगीत खडूंची किंमत किती आपण करणार गुणाकार, पंचवीस गुणिले आठ, आठा पंचेचाळीस, हातचे आले चार, आठ दुने सोळा, सोळा अधिक चार झाले वीस. मित्रांनो, पंचवीस पैसे आहेत, दोनशे सुद्धा पैसेच आहेत. उत्तर आलं दोनशे पैसे, म्हणजे आठ रंगीत खडूंची किंमत किती, दोनशे पैसे. आता एक रुपयाबरोबर शंभर पैसे, दोन रुपयाबरोबर दोनशे पैसे, म्हणजे दोनशे पैसे म्हणजे दोन रुपया. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन रुपये.
प्रश्न नंबर चार, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती? सव्वा चार रुपये बरोबर चार पॉईंट पंचवीस रुपये. विद्यार्थी मित्रांनो, हे बरोबर आहे. सव्वा चार रुपये म्हणजे चार रुपये आणि पंचवीस पैसे म्हणजे चार पॉईंट पंचवीस रुपये ही पहिली जोडी आहे बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक दोन, साडेबारा रुपये बरोबर बारा पॉईंट पन्नास रुपये. मित्रांनो बरोबर, साडेबारा रुपये म्हणजे बारा रुपये आणि पन्नास पैसे म्हणजे बारा पॉईंट पन्नास. ब ही जोडीसुद्धा आहे किंवा पर्याय क्रमांक दोन आहे बरोबर. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन, पावणे दहा रुपये बरोबर दहा पॉईंट पंच्याहत्तर रुपये. मित्रांनो पावणे दहा म्हणजे नऊ रुपये आणि पंच्याहत्तर पैसे. बघा ही जोडी आहे चुकीची. आता हे दहा पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे किती झाले? पावणे अकरा रुपये. म्हणून हे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार आहे सव्वा रुपया. सव्वा रुपया म्हणजे एक रुपया आणि पंचवीस पैसे, एक पॉईंट पंचवीस रुपये. पर्याय क्रमांक चार आहे बरोबर. आपल्याला प्रश्न विचारलाय चुकीची जोडी कोणती? पर्याय क्रमांक तीन ही जोडी चुकीची आहे, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, वासंतीने आठ पॉईंट पन्नास रुपयाचे पेन आणि चार पॉईंट पन्नास रुपयाची वही घेतली तर तिचा एकूण किती रुपये खर्च झाला? मित्रांनो वासंतीने आठ पॉईंट पन्नास रुपये म्हणजे काय? आठ रुपये आणि पन्नास पैसे. बघा सुरुवातीचा कॉलम आहे रुपयाचा, त्यानंतरचा कॉलम आहे पैसे. आठ रुपये पन्नास पैसे हा पेन आणि त्यानंतर चार रुपये आणि पन्नास पैशाची आहे वही. मित्रांनो आपण या ठिकाणी करणार बेरीज. पैशामध्ये पैसे मिळवणार, रुपयामध्ये रुपया मिळवणार. मग आता पन्नास या ठिकाणी शून्य अधिक शून्य शून्य, पाच आणि पाच झाले दहा. पण मित्रांनो हे शंभर आहेत पैसे आणि आठ आणि चार बारा, हे झाले बारा रुपये. बारा रुपये आणि शंभर पैसे. मित्रांनो शंभर पैसे म्हणजे एक रुपया, म्हणजे आपण या ठिकाणी काय करणार, हे जे शंभर आहे त्याचं रुपयात रूपांतर करणार, म्हणजे या ठिकाणी एक रुपया होणार, म्हणजे बारा आणि एक झाले तेरा रुपये. बघा तेरा रुपये म्हणजे तिने एकूण किती रुपये खर्च केला तर तेरा रुपये खर्च केला. या ठिकाणी हे लक्षात आलेलं असेल, हे जे शंभर पैसे आहे त्याचं आपण पैशाचं रूप रुपयात रूपांतर केलं, म्हणजे शंभर पैसे म्हणजे एक रुपया, म्हणजे हे शंभर आपण या ठिकाणी वजा करणार आणि ते कशामध्ये मिळणार तर रुपयामध्ये, म्हणजे बारा रुपये अधिक हा एक रुपया म्हणजे झाले तेरा रुपये. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेरा रुपये.
प्रश्न नंबर सहा, साडेनऊ रुपये म्हणजे किती पैसे? मित्रांनो, एक रुपया बरोबर शंभर पैसे. मग आता साडेनऊ रुपये म्हणजे काय, तर नऊ रुपये आणि पन्नास पैसे. एक रुपयाबरोबर शंभर पैसे, मग नऊ रुपये बरोबर किती होणार, तर नऊशे पैसे. आणि त्यामध्ये साडेनऊ, नऊ आणि अर्धा, अर्धा रुपया म्हणजे पन्नास पैसे. मग हे पन्नास पैसे आपण मिळवणार, म्हणजे नऊशे आणि पन्नास किती झाले, साडे नऊशे पैसे. साडेनऊ रुपये म्हणजे नऊशे पन्नास पैसे. या ठिकाणी नऊशे पन्नास आहेत पैसे, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊशे पन्नास. प्रश्न नंबर सात, पन्नास पैशांची वीस नाणी देऊन त्या रकमेत दोन रुपयांची किती नाणी येतील? विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला करणार गुणाकार. पन्नास पैशांची वीस नाणी म्हणजे पन्नास गुणिले वीस. बघा आता या ठिकाणी शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले पाच शून्य, त्यानंतर दशकाचा शून्य, बे शून्य शून्य आणि बे पंचे दहा. मित्रांनो, उत्तर आलंय आपलं एक हजार आणि एक हजार आहेत पैसे. बघा हे आहेत पैसे, म्हणजे पन्नास पैशांची वीस नाणी म्हणजे एक हजार पैसे. बघा आता एक रुपया बरोबर शंभर पैसे. मग आता हे एक हजार पैसे म्हणजे काय होणार, तर दहा रुपये. मित्रांनो, दहा रुपये बरोबर एक हजार पैसे. इथपर्यंत आपल्या लक्षात आलेलं असेल. आता हे दहा रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात दोन रुपयांची किती नाणी येतील, तर मित्रांनो या ठिकाणी आपण सरळ सरळ भागाकार करू शकतो. एक हजार पैसे म्हणजे दहा रुपया, म्हणजे दहा भागिले आपण दोन करू शकतो. तर बे पंचे दहा, दहामधून दहा गेले, बाकी उरली शून्य, भागाकार आला पाच. हे आहे आपलं सातव्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे दोन रुपयांची किती नाणी येतील, तर दोन रुपयांची पाच नाणी येतील. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर आठ, नव्वद रुपयांना एक चादर तर पाच चादरींची किंमत किती? मित्रांनो, आपल्याला एका चादरीची किंमत दिलेली आहे, त्यावरून पाच चादरींची किंमत काढायची आहे. म्हणजे एकावरून जर अनेकांची किंमत काढायची असेल तर आपण करणार आहोत गुणाकार. नव्वद गुणिले पाच, एका चादरीची किंमत नव्वद रुपये, तर पाच चादरींची किंमत किती? पाच शून्य शून्य आणि पाच नव्व पंचेचाळीस, उत्तर आलं चारशे पन्नास. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्-, पर्याय क्रमांक तीन, चारशे पन्नास रुपये. विद्यार्थी मित्रांनो, पाच चादरींची किंमत आली चारशे पन्नास रुपये.
प्रश्न नंबर नऊ, अमोल जवळील पंच्याहत्तर रुपयात पाच रुपये व दहा रुपयाच्या नोटांची संख्या समान आहे, तर पाच रुपयाच्या नोटांची संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, अमोल जवळ आहेत पंच्याहत्तर रुपये. आता त्याच्याजवळ जे पंच्याहत्तर रुपये आहेत त्यामध्ये आहे पाच रुपयांच्या नोटा आणि दहा रुपयांच्या पण नोटा. मग मित्रांनो पाच आणि दहा रुपये यांची आपण करणार बेरीज, झाले पंधरा. पाच अधिक दहा झाले पंधरा आणि नंतर करणार भागाकार. भागाकार पंच्याहत्तर भागिले पंधरा. मित्रांनो पंधराचा जर आपण पाढा म्हटलं तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तरमधून पंच्याहत्तर गेले, बाकी उरले शून्य, भागाकार आला पाच. म्हणजे मित्रांनो पाच रुपयांच्या आहे तर पाच नोटा आणि दहा रुपयांच्या पण पाच नोटा असे मिळून झाले पंच्याहत्तर रुपये. कसं तर बघा, पाच रुपयांच्या पाच नोटा म्हणजे पंचवीस रुपये आणि दहा रुपयांच्या पण पाच नोटा म्हणजे दहावी पाचशे पन्नास. दोघांची बेरीज केली तर या ठिकाणी बघा सात आणि पाच आणि दोन सात, म्हणजे उत्तर या ठिकाणी बरोबर येतं आहे पंच्याहत्तर. एकूण झाले पंच्याहत्तर रुपये, म्हणजे पाच रुपयांच्या पाच नोटा आणि दहा रुपयांच्या पण पाच नोटा. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच. पाच रुपयांच्या नोटाची संख्या आहे पाच. प्रश्न नंबर दहा, राणीजवळ पाच रुपये पंच्याहत्तर पैसे आणि नेहाजवळ सव्वा चार रुपये आहेत, तर राणीजवळ नेहापेक्षा किती रक्कम जास्त आहे? विद्यार्थी मित्रांनो राणीजवळ आहे पाच रुपये आणि पंच्याहत्तर पैसे आणि नेहाजवळ आहेत सव्वा चार रुपये. आता सव्वा चार रुपये म्हणजे चार रुपये आणि पंचवीस पैसे. या ठिकाणी बघा सव्वा चार म्हणजे चार पॉईंट पंचवीस रुपये. मग आता या ठिकाणी राणीजवळ नेहापेक्षा किती रक्कम जास्त आहे तर आपल्याला करावी लागणार बेरीज, म्हणजे पाच रुपये पंच्याहत्तर पैशातून आपण वजा करणार चार रुपये पंचवीस पैसे. बघा पाचातनं पाच गेले शून्य, सातातनं दोन गेले पाच, या ठिकाणी पॉईंट आणि पाचातनं चार गेले एक, एक पॉईंट पन्नास म्हणजे एक रुपये आणि पन्नास पैसे. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक रुपये पन्नास पैसे. राणीजवळ नेहापेक्षा किती रक्कम जास्त आहे तर एक रुपये पन्नास पैसे. प्रश्न नंबर अकरा, अडीच रुपये बरोबर किती पैसे? विद्यार्थी मित्रांनो एक रुपया बरोबर शंभर पैसे. मग आता अडीच रुपये म्हणजे काय तर दोन रुपये आणि पन्नास, दोन रुपये आणि अर्धा रुपया. मग दोन रुपये बरोबर दोनशे पैसे आणि त्यानंतर अर्धा रुपया, अर्धा रुपया बरोबर पन्नास पैसे म्हणजे झाले अडीच, म्हणजे किती होणार दोनशे पन्नास पैसे.
अडीच रुपये म्हणजे दोनशे पन्नास पैसे. तर आता पर्याय क्रमांक एक आहे दोनशे पन्नास बरोबर दोनशे पन्नास पैसे. पर्याय क्रमांक ब दोनशे पंचवीस चूक. पर्याय क्रमांक क सव्वा दोनशे चूक आणि पर्याय क्रमांक ड आहे अडीचशे बरोबर. किती पैसे तर अडीचशे पैसे हा पर्यायसुद्धा आहे बरोबर. अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर बारा, खालील अयोग्य जोडी असलेला पर्याय शोधा. मित्रांनो अयोग्य जोडी असलेला पर्याय शोधायचा आहे. पर्याय क्रमांक अ पाऊण रुपयाबरोबर पंचेचाळीस पैसे. विद्यार्थी मित्रांनो एक रुपयाबरोबर शंभर पैसे, पाव रुपयाबरोबर पंचवीस पैसे, अर्धा रुपयाबरोबर पन्नास पैसे, पाऊण रुपया म्हणजे पंचेचाळीस पैसे. हा पर्याय आहे चुकीचा. मित्रांनो आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची आहे. पाऊण रुपया म्हणजे पंच्याहत्तर पैसे, आपल्याला दिले पंचेचाळीस पैसे. पर्याय क्रमांक अ चूक. सव्वा रुपयाबरोबर एकशे पंचवीस पैसे, सव्वा रुपया म्हणजे मित्रांनो एक रुपया आणि पाव रुपया, सव्वा रुपया म्हणजे एकशे पंचवीस पैसे हा पर्याय आहे बरोबर. त्यानंतर पर्याय क्रमांक क अर्धा रुपया पाचशे पैसे. मित्रांनो एक रुपयाबरोबर शंभर पैसे, अर्धा रुपयाबरोबर पन्नास पैसे. पर्याय क्रमांक क आहे चूक. त्यानंतर पर्याय क्रमांक ड पावणे दोन रुपये बरोबर एकशे पंच्याहत्तर पैसे. मित्रांनो बरोबर पावणे दोन रुपये म्हणजे दोन रुपयाला पावभाग कमी म्हणजे पंचवीस पैसे कमी, म्हणजे पावणे दोन रुपये म्हणजे एकशे पंच्याहत्तर पैसे. पर्याय क्रमांक ड आहे बरोबर. आपल्याला प्रश्न विचारला अयोग्य जोडी, अ आणि क या दोन जोड्या अयोग्य आहेत, म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर तेरा, वीस रुपये म्हणजे किती पैसे? विद्यार्थी मित्रांनो एक रुपया बरोबर शंभर पैसे, मग त्यावरून दोन रुपयाबरोबर दोनशे पैसे, तीन रुपये बरोबर तीनशे पैसे, पाच रुपये बरोबर पाचशे पैसे, दहा रुपये बरोबर एक हजार पैसे, मग वीस रुपये बरोबर दोन हजार पैसे. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड दोन हजार. म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त ड योग्य. प्रश्न नंबर चौदा, खालीलपैकी एकूण किती जोड्या बरोबर आहेत? मित्रांनो चार पर्यायांमध्ये चार जोड्या दिलेल्या आहेत, त्यातल्या किती जोड्या बरोबर आहेत? पर्याय क्रमांक अ दीड रुपया बरोबर एकशे पन्नास पैसे. मित्रांनो बरोबर आहे, दीड रुपया म्हणजे एक रुपया आणि अर्धा रुपया, एक रुपया म्हणजे शंभर पैसे आणि अर्धा रुपया म्हणजे पन्नास पैसे, मग दीड रुपये बरोबर एकशे पन्नास पैसे बरोबर. पर्याय क्रमांक ब आहे पावणे चार रुपये बरोबर तीन रुपये पंच्याहत्तर पैसे. मित्रांनो पावणे चार रुपये म्हणजे तीन रुपये आणि पंच्याहत्तर पैसे ही जोडी आहे बरोबर.
पर्याय क्रमांक आहे क पाव रुपयाबरोबर एकशे पंचवीस पैसे. मित्रांनो चूक, पाव रुपया म्हणजे पंचवीस पैसे. या ठिकाणी एकशे पंच पाव रुपया म्हणजे पंचवीस पैसे. आपल्याला दिले पाव रुपयाबरोबर एकशे पंचवीस पैसे, हे चूक आहे. पाव रुपये म्हणजे पंचवीस पैसे, एकशे पंचवीस पैसे म्हणजे सव्वा रुपया, म्हणून क ही जोडी चुकीची आहे. पर्याय क्रमांक आहे ड पाच रुपये बरोबर पाचशे पैसे. मित्रांनो बरोबर आहे, एक रुपयाबरोबर शंभर पैसे, पाच रुपयाबरोबर पाचशे पैसे. किती जोड्या बरोबर आहेत? तर जोड्या बरोबर आहेत एक दोन तीन, म्हणजे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय नंबर एक संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.